नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Gajanan Classesमध्ये. मी आहे शारदा. आज आपण घेणार आहे खोड मोडली हा धडा. चला तर मग सुरू करूया. एक मीठ विक्या होता. त्याच्याजवळ एक गाढव होता. दररोज सकाळी मीठ विक्या गाढवाच्या पाठीवर मिठाच्या पिशव्या लादत असे. मीठ विक्या म्हणजे कोण? मीठ विकणारा एक माणूस होता. त्याच्याजवळ काय होतं? एक गाढव होतं. गाढव तुम्ही पाहिलंच असेल. तर दररोज तो मीठ विक्या सकाळी गाढवाच्या पाठीवर मिठाच्या अशा पिशव्या ठेवत होता. मग तो गाढवाला घेऊन मीठ विकायला जात असे. मग तो जो होता माणूस, तो गाढवाला घेऊन मीठ विकायला जात असे. मीठ विकायला आजूबाजूच्या गावामध्ये जाताना अनेक ओढे आणि छोट्या नद्या ओलांडाव्या लागत. म्हणजे मीठ विक्या जेव्हा त्या गाढवाला घेऊन जात असेल दुसऱ्या गावांमध्ये, तर अनेक छोटे छोटे ओढे, ओढे म्हणजे काय असते, असे छोटे छोटे नद्या, नद्यांचे किंवा तलाव किंवा डबके अशा टाईपचे त्याला मधात लागत होते. ते त्याला क्रॉस करून ओलांडून जावं लागत होतं. एका दिवशी नदी ओलांडत असताना गाढव अचानक धडपडले. म्हणजे एक दिवशी काय झालं की नदी क्रॉस करत असताना, नदी ओलांडून जात असताना ते गाढवाचा पाय घसरला आणि तो खाली पडला. गाढवाच्या पाठीवर मीठ पाण्यात विरघळले. वरील म्हणजे गाढवाच्या पाठीवर जे मीठ ठेवले होते ते पाण्यात विरघळलं. त्यामुळे गाढवाचे बरेचसे ओझे हलके झाले. त्याच्यामुळे काय झालं, ते मीठ कमी झाल्यामुळे, मीठ पाण्यामध्ये विरघळल्यामुळे त्याचं ओझं हलकं झालं आणि ते मीठ कमी झालं, ते पाण्यामध्ये चाललं गेलं, त्याच्यामुळे त्याचं ओझं जे आहे ते कमी झालं. मीठ विक्या गाढवासह घरी परतला. हे काही मीठ विक्याला माहिती नव्हतं. तो गाढवाला घेऊन घरी आला. गाढवाचे चांगलेच फावले. ओझं कमी झाल्यामुळे साहजिक आहे त्याच्या पाठीवरचा भार कमी झाला, त्याच्यामुळे त्याला चांगलंच वाटलं. त्या दिवशी गाढवाला दिवसभर आराम मिळाला. त्याच्यामुळे त्याला ओझं कमी आल्यामुळे तो त्या दिवशी त्याने पूर्ण आराम केला, आराम मिळाला त्या दिवशी. दुसऱ्या दिवशी ते नेहमीप्रमाणे मीठ विकायला निघाले. परत दुसऱ्या दिवशी तो रोजच्यासारखा मीठ विकायला निघाला. वाटेतील पहिला ओढा ओलांडताना अचानक गाढवाने मुद्दाम पाण्यात डुबकी मारली. मग काय झालं, त्यांनी मुद्दामून काय केलं, यावेळेस गाढवानी त्याचं डोकं चालवलं आणि त्या ज्या पाणी होतं, पहिला ओढा होता, त्याच्यामध्ये मुद्दाम त्यांनी डुबकी मारली. डुबकी मारली म्हणजे काय केलं, बसला तो त्या पाण्यामध्ये. गाढवाच्या पाठीवरचे ओझे हलके झाले. परत त्या त्या पाठीवर जे मीठ होतं ते त्या पाण्यामध्ये विरघळलं आणि त्याच्यामुळे त्याच्या पाठीवरचं परत ओझं कमी झालं. मीठ विक्या घरी गाढवासह घरी परतला. मग त्या गाढवाला घेऊन मीठ विक्या काय झाला, मीठ विकणारा जो माणूस होता तो घरी आला.
पण गाढवाने आज मुद्दामच पाण्यात डुबकी मारली. पण आज काय झालं होतं, काल त्याचा पाय घसरला होता, पण आज गाढवाने मुद्दाम डुबकी मारली. त्याला हे कळलं की पाण्यात जर आपण पडलो किंवा आपला भार पडला तर मीठ त्याच्यामध्ये विरघळून जाते, हे थोडंसं त्याच्या लक्षात आलं, किंवा मीठ कमी होते हे मीठ विक्याच्या लक्षात आले. त्यांनी आज मुद्दाम डुबकी मारली हे पण मीठ विक्याच्या लक्षात आलं होतं. काल तो पडला होता, पण आज तो मुद्दामून बसला हे त्याच्या लक्षात आलं. तो गाढवावर खूप रागवला. त्याने गाढवाला काठीने जोरजोरात फटके मारले आणि म्हणाला, हे माझं मूर्ख जनावर मलाच जादा हुशारी दाखवतंय. म्हणजे त्याला खूप राग आला असं केल्यामुळे. त्याच्यामुळे काय झालं, त्याचं मिठाचं जे नुकसान झालं, पाण्यात मीठ गेल्यामुळे त्या मीठ विक्याचं ते नुकसान झालं. आणि त्यांनी तो रागवला त्या गाढवावर आणि त्यांनी काठीने त्या गाढवाला खूप मारलं आणि म्हणाला की तू मूर्ख आहे. गाढवाला सगळे मूर्खच म्हणतात ना, मूर्ख जनावर आहे, तो जास्त हुशारी करायला लागला आहे, याला मी नक्कीच धडा शिकवेन. म्हणजे याला काही ना काही मी आता धडा नक्कीच शिकवणार आहे, म्हणजे काहीतरी अशी याची अद्दल घडवणार आहे. दुसऱ्या दिवशी मीठ विक्याने गाढवाच्या पाठीवर कापसाच्या पिशव्या लादल्या. दुसऱ्या दिवशी त्या मीठ विक्याने काय केलं, मिठाच्या पिशव्या न लादता कापसाच्या पिशव्या लादल्या, कापसाच्या ओझं ठेवलं त्याच्या पाठीवर. मग काय, गाढवाने कालचीच युक्ती करायचे ठरवले. आता गाढवाला थोडीच कळते की मीठ आहे की कापूस आहे. त्यांनी जरी मार दिला त्या मीठ विक्याला, ते प्राणीच आहे तो, त्याला काय, त्यांनी परत कालचीच युक्ती केली. ओढा येताच त्याने पाण्यात डुबकी मारली. परत तो पाण्यात बसला, डुबकी मारली त्या गाढवाने. त्याच्या पाठीवर पण यावेळेस काय होतं, कापसाचे ओझे होते. पण आज झाले उलटेच. आज काय झालं मग, उलट झाले. पिशवीतील कापसाने पाणी शोषून घेतले. जशी त्याने डुबकी मारली तसं पाणी जे होतं ओढ्यामधलं ते सगळं त्या कापसाने ओढून घेतलं, शोषून घेतलं. त्यामुळे गाढवाच्या पाठीवरचे ओझे अधिकच जड झाले. आता कापूस जो असतो तो विरघळत नाही, तो पाणी शोषून घेतो. त्याच्यामुळे काय झालं, त्याचं आधीचं जे ओझं होतं त्याच्यापेक्षा ते जास्त जड झालं त्याच्या पाठीवरचं, गाढवाच्या पाठीवरचं ओझं. गाढवाला पाण्यातून बाहेर येण्यासाठी खूप त्रास झाला. ते ओझं घेऊन गाढवाला पाण्याच्या बाहेर येताना खूप त्रास झाला, कारण की आधी जेवढा कापसाचं ओझं होतं त्याच्या दुप्पट झालं पाणी पिल्यामुळे. त्याला चांगलीच अद्दल घडली. मग त्याला समजलं ही युक्ती यावेळेस काही काम, या युक्तीने काम काही केलं नाही. त्या दिवसानंतर गाढवाने कामचुकारपणा केला नाही. तेव्हापासून मग गाढवाला कळलं की प्रत्येक गोष्टीला कामचुकारपणे बरोबर नाही. तेव्हापासून त्याने कामचुकारपणा करणं, आळशीपणा करणं सोडून दिलं. पाण्यात मुद्दाम डुबकी मारण्याची खोड त्याने सोडून दिली. मग तो जे पाण्यात मुद्दाम डुबकी मारत होता ती खोड जी होती त्याची, ती त्याने सोडून दिली. अशा प्रकारे इथे हा धडा संपलेला आहे. आता आपण याचे प्रश्न उत्तरं पाहूया. पहिले पाहूया शब्दार्थ. मीठ विक्या. मीठ विक्या म्हणजे काय? मीठ विकणारा, जो मीठ विकण्याचे कामं करतो. धडपडणे. धडपडणे म्हणजे पडणे. धडा शिकवणे. धडा शिकवणे म्हणजे काय? अद्दल घडवणे, काहीतरी त्याला शिक्षा देणे एक प्रकारची.
आता मीठ विक्याजवळ कोणता प्राणी होता? मीठ विक्याजवळ गाढव हा प्राणी होता. कोणता प्राणी होता मीठ विक्याजवळ? गाढव. गाढवाच्या पाठीवर काय लादले जात असे? गाढवाच्या पाठीवर मिठाच्या पिशव्या लादल्या जात असे. म्हणजे गाढवाच्या पाठीवर काय दिलं जात असे? गाढवाच्या पाठीवर मिठाच्या पिशव्या, मिठाचे जो भार होता तो दिला जात. नदी ओलांडत असताना काय घडले? नदी ओलांडत असताना काय घडलं होतं गोष्टीमध्ये? नदी ओलांडत असताना त्या गाढव धडपडले. धडपडले म्हणजे पडले खाली. ठीक आहे. पुढचा क्वेश्चन पाहूया. गाढवाच्या पाठीवरचे ओझे जड का झाले? गाढवाच्या पाठीवर जे ओझं होतं ते दुसऱ्यांदा जेव्हा कापसाचे हे दिल्या होत्या पिशव्या तेव्हा ते जड का झालं? पिशवीतून कापसाने पाणी शोषून घेतल्यामुळे गाढवाच्या पाठीवरचे ओझे जड झाले होते. ते जे पिशवीत कापूस होता त्यांनी तो पाणी शोषून घेतलं, त्याच्यामुळे ते ओझं जे आहे ते जड झालं. आता रिकाम्या जागा भरा, योग्य शब्द लिहा. म्हणजे रिकाम्या जागा भरायच्या आहे. मीठविक्या गाढवाच्या पाठीवर मिठाच्या पिशव्या लादत असे. कोणत्या पिशव्या देत असे? मिठाच्या. नदी ओलांडत असताना गाढव काय झालं? अचानक धडपडले. अचानक हा शब्द येतो. ओढा येताच त्याने पाण्यात डुबकी मारली. डुबकी हा शब्द आहे इथे. मीठविक्या गाढवासह घरी परतला. गाढवाला घेऊन तो घरी परतला. गाढवासह हे आता चूक की बरोबर लिहायचं आहे. मीठविक्याजवळ गाढव होते, बरोबर. नदी ओलांडत असताना मीठविक्या पाण्यात पडला. मीठविक्या पडला का पाण्यात? नाही, गाढव पडला होता. चूक, म्हणून हे चूक आहे. मीठविक्या मीठ विकत होता. मीठविक्या हा काय करत होता? मीठ विकत होता, बरोबर आहे. पिशवीतील कापूस पाण्यात विरघळला. पिशवीतला जो कापूस होता तो पाण्यात विरघळेल का? नाही, म्हणून हे चूक आहे. गाढवाला अद्दल घडली. नेक्स्ट, दुसऱ्यांदा जेव्हा कापसाच्या पिशव्या दिल्यामुळे गाढवाला अद्दल घडली, हे बरोबर आहे. आता वाक्यात उपयोग करा. वाक्यप्रचार आहे, त्याचे वाक्यात उपयोग करायचे आहे. अद्दल घडणे. अद्दल घडणे म्हणजे काय? त्याला एखादा धडा शिकवणे समोर. मीठविक्याने गाढवाला चांगलीच अद्दल घडवली. मीठविक्याने काय केलं? त्याच्या पाठीवर कापसाचे पिशव्या देऊन त्या गाढवाला चांगलीच अद्दल घडवली. खोड मोडणे. सुरेशने कामात कामचुकारपणा केल्यामुळे मालकाने त्याची चांगलीच खोड मोडली. सुरेशने, असं तुम्ही काही पण आपल्या मनाने पण वाक्यात उपयोग करू शकता. आता विरुद्धार्थी शब्द. बरेच म्हणजे काय? खूप जास्त. कमी.
हलके, जड. हलके म्हणजे काय? कमी भार असणे. जड म्हणजे जास्त भार असणे. मूर्ख, त्याचं विरुद्धार्थी आहे हुशार. खालीचं विरुद्धार्थी आहे वर. आता समानार्थी शब्द. समानार्थी म्हणजे एकच अर्थ असलेला शब्द. नदीचा आहे सरिता. पाणीचं काय आहे? जल. पाणी म्हणजे जल. जंगल म्हणजे वन. युक्ती, कल्पना. आता एक वचन अनेक वचन लिहायचं आहे. नदीचं अनेक वचन काय? नद्या. ठीक आहे, नद्या. नंतर घरेचं काय? घर. धडाचं धडी, धडे. पिशव्याचं काय? पिशवी. आणि डुबकीचं काय? डुबक्या. हे आहे अनेक वचन. हे एक वचन आहे वरचे आणि हे खालचे अनेक वचन आहे. आता खालील शब्द शुद्ध करून लिहा. शुद्ध म्हणजे काय? त्याच्यातले ज्या शुद्ध म्हणजे काय की त्याच्यातली काना विलांटे जे असतात, विलांटी, उकार वगैरे, हे कधी कधी चुकीचे असतात. जशी इथे मीठमध्ये इकडून विलांटी नको आहे, ही बरोबर आहे, म्हणून मीठ हे असं लिहितात. पिशव्या हे चुकीचं आहे, असं लिहितात पिशव्या. नंतर युक्ती, हे युक्ती चुकीचं आहे, हे असं लिहायला पाहिजे युक्ती. ठीक आहे. नंतर दिवशी असं न लिहिता हे असं लिहितात दिवशी, इकडच्या साईडने विलांटी पाहिजे त्याची. आणि पहिलाचं जे आहे ते पहिला असं लिहितात. ठीक आहे. अशा प्रकारे आपला खोड मोडली हा धडा इथे संपलेला आहे त्याच्या प्रश्न उत्तरांसोबत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींसोबत आणि नोटिफिकेशन ऑन करून माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. ठीक आहे, take care, okay, bye.